हाय, तर कसे आहात? तर आज खूप खूप मनस्ताप झालेला आहे. आज सकाळी आज लाईट जाणार म्हणून तरी लवकर आलते, तरी 9:30 9:45 वाजले ते. लवकर आले पुसून वगैरे घेतले, तोपर्यंत लाईट गेली. लाईट गेली तर साड्या पिकोफॉल करायच्या होत्या. म्हटलं साड्या पिकोफॉल तर करून घेऊया पायावरती पायमाग. तर साड्या पिकोफॉलला घेतल्या, 12 साड्या होत्या. अक्षरशः मी आज तरी 2:45 ला जेवले. इतकं आज इतकं म्हणजे माझे फजिती आणि इतकं माझ्या डोक्याला आज मनस्ताप झाला आहे. तर हे मशीन 3 साड्या मी पिकोफॉल केल्या आणि हे मशीनच जड आलं. जड आलं म्हणजे हे मशीनच चालेना. काय करायचं काय कळेना. आजचा दिवस वाया जातो का काय असं वाटायला लागलं. आणि शेवटी मशीन म्हणजे एक आहेत ते लांबचे आहेत जरा, कागवाडकर तिकडचे आहेत ते. तर त्यांनी मशीन रिपेअर करतात, कारण एकदा खराब झालं तर त्यावेळेला मशीन मी घेऊन जाऊन तिथं जाऊन त्यांच्या दुकानात जाऊन रिपेरी करून आणले ते. त्याच्यानंतर त्या मशीनला आत्ता प्रॉब्लेम आला आहे. तरी ते मी 4 वर्ष तर झाले असेल. 4 वर्ष झाले. 4 वर्षानंतर आत्ता प्रॉब्लेम आला. तर मी म्हटलं दादा फोन केला त्यांना. तर पहिला माझ्याकडे त्यांचा नंबर म्हणजे एकदा सॉफ्टवेअर मारल्यावर माझ्याकडं त्यांचे सगळे नंबर सगळ्यांचे जास्त गेल्यातच असतात. आणि मग मी माझ्या मैत्रिणीला फोन केला, शडबाळला असते ती राणी म्हणून. ते तिची माझी गाठभेट कशी झाली तेही एकदा सांगेल तुम्हाला. स्वामी समर्थांच्या कृपेनं झाली, स्वामी समर्थांची इच्छा होती म्हणून झाली. मग त्यांना मी फोन केला त्यावेळेला, आत्ता फोन केला. फोन केल्यावरती म्हटलं ते शिलाई मशीनवाले आहेत ना कागवाडचे, त्यांचा जरा नंबर द्या असला तर, माझा मशीनच हे झालं आहे. मग मला म्हटली ताई ते जरा कुठं तर धागा अडकला असणार आहे बघा सेडरमध्ये त्या मशीनच्या गड्ड्यापाशी. तर बघतो म्हटलं, तरी पण नंबर दिल्या. नंबर दिल्यानंतर मी त्यांना फोन केला. तर दादा असं असं कुठं येतासा काय, जरा मशीन रिपेरी करायचं आणि साड्या आहेत हो. नाही उद्या नाही परवा दिवशी येईन बघा म्हटले. मी म्हटलं दादा आज बघा की येता काय. नाही हो मी इकडं कुठं आरगला गेलेत म्हटले. आरग तिथून खूप लांब आहे हो इथून. म्हणजे त्यांनी ते कसे आहेत सांगा, गावोगावी फिरतात आणि कस्टमर गोळा केल्यासारखं गावोगावी फिरायचं, मशीन जोडून द्यायचं. मशीन तुमचं कुठंही असू दे रिपेरी करायला येणारच, असे आहेत ते.
मग तर काय झालं आहे कुणास ठाऊक म्हटलं, मी सगळं आता आता तेल वगैरे सगळं घातलं. मी तुम्हाला तो व्हिडिओ करणार होता, किती मी धडपडाले नाही. खरं म्हणजे माझी मानसिकताच म्हणजे इतकं टेन्शन आलं होतं मला, आता माझा आज दिवस वायफळ जातो का काय, आता ह्या साड्यांचं कव्वा मी आता हे करणार, त्यांनी येऊन कधी रिपेरी करणार नाही. तरी मी सगळं मशीनचं धागा वगैरे कुठं कुठं असतं हे सगळं म्हणजे हिटलं खोललं, इथं असतो, इथं एक असते धागा अडकलेला, तिथला धागा काढला, इथं धागा अडकला तर तो धागा सगळा काढला, सगळीकडचे धागे काढून बघितले तरीसुद्धा मशीन काय व्यवस्थितच होईना, कापडच पुढं जाईना. 3 साड्या व्यवस्थित झाल्या, नंतर न होईनाच म्हटलं काटापदरी साडी. मला तर एकदम म्हणजे हे झालं हो, आणि खूप म्हणजे हे झालं. मग शेवटी आणि कसं असतं योगायोग बघा, मग इथं कुरुंदवाडा जवळ एक आहे, तिथले कुरुंदवाड आहे, कुरुंदवाडमधले आहेत एक मिस्त्री, जे मी जॅकचं मशीन घेतले ना ते, त्यांचाही नंबर माझ्याकडं गेलेला. मग ते एक एकदा असतात नसतात दुकानात, त्याच्यामुळं त्यांना विचारून जावं लागतं ना. मग मी काय केलं, आणि त्याबरोबर कस्टमर आले, ते एक कस्टमर आले, ते त्यांच्या तिकडचेच होते भागातले. आणि ते कस्टमर आल्यावरती झाले का ब्लाऊज म्हटले, नाही होतं एक ब्लाऊज झालं, साड्या तेवढं घेऊन जावा, साड्या झाल्यात बघा म्हटले. साड्या घेऊन गेले, जरा मशीनचा सकाळपासून त्रास द्यायला बघा म्हटलं. आणि तसं म्हटल्यानंतर तुमच्याकडं ते गौरवाडच्या मशीन रिपेरी करतात त्यांचा नंबर आहे काय हो म्हटलं, तर आहे की म्हटल्या, आणि दिल्या. ते आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्या मिस्टरांच्याकडं होता त्यांचा नंबर, कारण त्या तिकडच्याच होत्या ना. मग त्यांच्याकडं नंबर घेतला, त्या दादांना फोन केला, तर दादा आहे सा काय दुकानात? आणि मला ते कसं आहे सांगा, त्यांचं मशीन तिथं टाकायचं एक दिवस, मग तिथं एक दिवस राहणार, मग त्याने रिपेरी करून ठेवणार, मग त्याने फोन करून सांगणार, मग तसा मला वेळच नव्हता ना. मला आता काही पण करून अर्जंट असं रिपेरी करून पाहिजेच होतं. मग दादा त्यांना म्हटलं, दादा असं असं मशीन मी सगळं त्यातला धागा वगैरे काढले म्हटलं, खरं जड थोडंसं जड यायला लागले म्हटलं, कापड पुढं जाईना म्हटलं, मग तुम्ही मला लगेच रिपेरी करून देणार काय? तर देतो म्हटले. जेवले नाही काही नाही, 2 वाजले ते, 2 1:45 वाजले ते, जेवले नाही काही नाही, गेले गेले गड्डा घेतली गाडीवर आणि गेले. मग गेले त्यांच्या दुकानला, दुकानला जाऊन तिथं रिपेरी करून घेऊन आले, रिपेरी करून घेऊन आले. आल्यानंतर आता पिको फॉल कराले, ते तिथं आतमध्ये धागा पण अडकला ताच. आणि काय झालं होतं, हे आपलं वादी असते ना मशीनची आपली, ते मशीनची वादी जरा लूज झाली, त्याच्यामुळे मग एक मी आणि मग जेवले आल्यावरती पहिला मशीन ठेवले, जेवले, जेवल्यानंतर मग बसले, जाईनाच पुढं.
जड तर काही येईना, खरंच जाईना पुढं जाईना. म्हटलं मग मी म्हटले दादांना, दादा फोन केले त्यांना, दादा असं असं मशीनच हे होईना. मग त्यांनी म्हटलं वादी लूज झाली असेल बघा आणि तेवढं काय तर लावा. म्हटले हां हां बरोबर म्हटलं, लावले. आत्ता म्हणजे असं फ्रीली आत्ता म्हणजे चेहऱ्यावर स्माईल आला. सकाळपासून टेन्शनमध्ये होते, इतकं टेन्शन, काय करायचं आणि काय एकटं काय काय म्हणून करायचं सांगा, किती सगळ्याला टक्कर द्यायचं, किती सगळीकडं हे करायचं. मग त्यांनी लगेच ना करून दिले. नाही तर आता मला ते रिपेरी करून द्याच म्हटलं आणि माझ्या साड्या आहेत म्हटलं, तेवढ्या साड्या जरी आता आज लाईट गेली तर पायावर तर मी हे करेन, उद्या आणि शिलाई तर करेन. आज लाईट आता सकाळी गेली, सकाळी गेली. माहीत होतं मला लाईट जाईलच शक्यतो, कारण 2 आठवडे झाले लाईट चाललीच, कारण ती झाडं रस्त्याच्या कडेला वायरीच्या जवळ येतात ना, ती झाडं तोडायला लागली त्यामुळे. तर ही आजची माझी अशी फजिती. खूप खरं मनात कॉन्फिडन्स पाहिजे आणि धाडसी पाहिजे बघा कोणतंही काम करायला, नाहीतर हे कसं करू म्हणून चालत नाही लेडीजांना. तर हा व्हिडिओ मी इथंपर्यंत करते. तर माझ्या साड्या आता झाल्या तरी पण 5-7 झालेल्या आहेत अजून एक थोड्या 12 साड्या आहेत, <coughs> तेवढ्या आता करते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, व्हिडिओ शेअर करा आणि एक कमेंट करा आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ. बाय.